अभिनंदन लातूरकर. आज सर्वांना आपल्या लातूरच्या प्रत्येकासाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न लातूर जिल्हा रुग्णालय फायनली आपले पैसे हे आज कृषी विभागाकडे वर्ग झालेले आहेत आणि तीन कोटी बत्तीस लाख रुपयांचा हा निधी कृषी विभागाकडे आज वर्ग झाल्यामुळं जिल्हा रुग्णालय होण्याचा हा मोठा लढा आज पूर्णत्वास गेला असं म्हणायला हरकत नाही. या प्रसंगी मी सर्वप्रथम आभार व्यक्त करू इच्छिते ते आपले कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस, आपले पालकमंत्री आदरणीय शिवेंद्रराजे भोसले, आदरणीय संभाजी भैया निलंगेकर, आदरणीय अभिमन्यू भैया पवार. खरं आणि सगळ्यात महत्त्वाचं माझा लातूरची जी पूर्ण टीम आहे त्यांच्या या सततच्या अथक प्रयत्न प्रयत्नांना आज यश आलेलं आहे. खरं म्हणजे लातूरचा जिल्हा रुग्णालय हा एक कौतूहलाचा विषय आहे आणि हा प्रवासही फार मजेदार आहे. आज मी तुमच्याशी थोडासा तो प्रवासही शेअर करू इच्छिते, कारण मी स्वतः डॉक्टर आहे. मी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये शिकत असताना जिल्हा रुग्णालयाची किती गरज असते हे आम्ही अतिशय जवळून पाहिलेलं आहे. आणि मला वाटतं की लातूर हा एकच जिल्हा, एकमेव जिल्हा असा असेल महाराष्ट्रामध्ये की जिथे इतक्या वर्ष जिल्हा रुग्णालय नव्हतं. असो, पण खरं म्हणजे लातूरला वैद्यकीय महाविद्यालय झालं त्याचा आपल्या सर्वांना आनंद झाला. आणि एक ऑक्टोबर दोन हजार आठला लातूरच्या जिल्हा रुग्णालयाची इमारत आणि मनुष्यबळ हे आपण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला त्यावेळी त्यांना वर्ग केलं होतं. दोन हजार बारामध्ये लातूरचं जिल्हा रुग्णालय याला मान्यता मिळाली. म्हणजे दोन हजार आठला आपलं जिल्हा रुग्णालय वैद्यकीय शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला दिलं, पण चार वर्ष लागली लातूरला जिल्हा रुग्णालय परत मान्यता मिळण्यासाठी. रुग्णालयाची मान्यता मिळाली, पण ना तर जमिनीचा आपल्याला काही पत्ता होता ना कसलाही आर्थिक निधी त्याच्यासाठी लागणारी याची तरतूद केली नव्हती. फक्त बांधकामासाठी एकशे वीस कोटींचा निधी प्रा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मंजूर केला गेला होता. आणि मग हा प्रवास काही तिथे थंड्या बस्त्यातच गेला म्हणायला हरकत नाही. म्हणजे दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस त्याच्यावरती काहीही घडलं नाही. पण दोन हजार एकोणीसमध्ये एकोणीस जुलै दोन हजार एकोणीसला त्यावेळी आदरणीय संभाजीभैया आपले पालकमंत्री होते, आदरणीय देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री होते आणि आदरणीय अभिमन्यू भैया मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमध्ये बसून होते. त्यामुळे जेव्हा वाढपी आपला असतो तर नक्कीच आपल्या पानाला थोडंसं आग्रह जास्त होतो. त्याप्रमाणे सर्वांनी मिळून लातूरच्या जिल्हा रुग्णालयासाठी परभणी कृषी विद्यापीठाची सर्वे नंबर सदोतीस मधील दहा एकर जमीन ही वर्ग करून घेतली.
आणि हा अतिशय महत्त्वाचा टप्पा होता, कारण दोन हजार आठ ते दोन हजार एकोणीस म्हणजे ऑलरेडी अकरा वर्ष आपल्याली संपली आपली संपलेली होती आणि त्यावेळी जमीन वर्ग झाली. जमीन वर्ग झाली पण पुढे आचारसंहिता लागली, इलेक्शन झाले आणि जमिनीचा ताबा काही मिळाला नाही. त्यावेळी मूल्यांकन जे द्यायचं होतं, सरकारला भरायचं होतं, ते दोन कोटी ब्याऐंशी लाखाचं होतं आणि हा प्रवास तिथे बऱ्यापैकी थांबला म्हणायला हरकत नाही दोन हजार एकोणीसला. आणि मग तदनंतर परत त्या विषयावरती आपल्याकडे इलेक्शन जिंकण्याचं तंत्र आम्हाला येतं असं सांगत सांगत तीन चार इलेक्शन्स गेले, पण जिल्हा रुग्णालय ज्या मतदारांच्या जीवावर आपल्याला भरघोस असं मतदान मिळतं आणि त्याच्यामुळे आपल्याला लीड मिळते, पण त्यांच्या आरोग्याचा प्रश्न हा मात्र सोडवायची प्रायोरिटी, कारण इलेक्शन जिंकण्याच्या तंत्रात लोकांच्या जिल आरोग्याचा प्रश्न हा काही फार प्राथमिकता असू शकत नाही आणि म्हणून की काय हा मागे पडला. पण माझा लातूर हे लातूरमधल्या अनेक लोकांचे खरं म्हणजे व्हॉट्सॲप समूह आहे तो, पण या ग्रुपने दोन ऑक्टोबर गांधी जयंतीला दोन दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीसला एक वेगळा सत्याग्रह सुरू केला आणि साखळी उपोषण सुरू केलं. मला वाटतं की त्याच्यामुळं सर्वांचं लक्ष त्याच्याकडे वेधलं गेलं, सर्व लोकप्रतिनिधींनी भेटीगाठी दिल्या आणि सात दिवस ते साखळी उपोषण चाललं. त्यावेळी लोक मला वाटतं संभाजी भैयांनी येऊन ते उपोषण सोडलं होतं, सोडवलं होतं ते उपोषण आणि लवकरात लवकर त्याच्यावरती काहीतरी आपण नक्कीच तोडगा काढू असा शब्द दिला. पण लातूरकरांची जिल्हा रुग्णालयाबाबतची लढत काही संपली नव्हती. आणि नंतर म्हणजे माझा लातूर परिवाराने सातत्याने त्याच्यावरती आवाज उठवला, अगदी भीक मागो आंदोलन देखील केलं आणि मीही माझा लातूरची एक सदस्य असल्यामुळे मीही त्यांच्यामध्ये त्यांच्यासोबत होते. पण सुदैवाने योगायोगाने मी ॲक्टिव्ह राजकारणात प्रवेश केला आणि मला असं वाटतं की मी ज्या दिवशीपासून प्रवेश केला होता त्या क्षणापासून लातूरचं जिल्हा रुग्णालय हे मी स्वतःला दिलेलं पहिलं टार्गेट होतं, कारण लातूरच्या गोरगरीब जनतेसाठी सर्वात आवश्यक गोष्ट कुठली आहे तर जिल्हा रुग्णालय. कारण अनेक लोकांना प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये उपचार परवडत नाही आणि म्हणून त्यांच्या आप्तस्वकीयांना जीवाला मुकावं लागतं. म्हणून मी अगदी ठरवलं होतं की जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न हा आपण ऐरणीने प्राथमिकतेने आपण त्याला हातात घ्यायचं. मी जेव्हापासून भाजपा भारतीय जनता पक्ष जॉईन केला त्या दिवशीपासून आपण पाहाल माझ्या प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये, माझ्या प्रत्येक इलेक्शनच्या प्रत्येक प्रचार सभेमध्ये मी आवर्जून सांगत होते की जिल्हा रुग्णालय हा विषय प्राथमिकता आहे म्हणून, आणि त्याचं यश म्हणायला हरकत नाही, कारण पाच जानेवारी दोन हजार पंचवीसला आदरणीय देवेंद्र भाऊंची मी सह्याद्री अतिथीगृहात जेव्हा पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यावर पहिल्यांदा भेट घेतली होती.
कार्यालयीन कामकाजाच्या दरम्यान. तर त्यावेळी मी भाऊंना म्हटले की भाऊ, मला फक्त जिल्हा रुग्णालयाचा आपला निधी वर्ग करण्यासाठी आपण मदत करा. आणि आदरणीय देवेंद्र भाऊंनी अगदी निक्षून मला सांगितलं की ताई, पहिल्या अर्थसंकल्पात हा निधी तुम्हाला वर्ग होईल. आणि प्रतीक्षा होती ती पहिल्या अर्थसंकल्पाची. आदरणीय देवेंद्र भाऊंनी दिलेला शब्द नक्कीच पाळला. त्यात अजून एक दुग्ध शर्करा योग असा झाला की माननीय शिवेंद्रराजे भोसले हे आपले पालकमंत्री झाले आणि ते सव्वीस जानेवारीला पहिल्या झेंडावंदनाकरता लातूरला आले. ते लातूरला आल्यावर प्रत्येकाने त्यांना बंबार्डिंग करत राहिले की जिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय. त्यामुळं आदरणीय पालकमंत्र्यांना देखील त्या प्रश्नाची दाहकता लक्षात आली आणि त्यांनी स्वतः जातीने लक्ष घातलं त्याच्यामध्ये. तदनंतर अनेक वेळा आदरणीय आबिटकर आपले आरोग्यमंत्री जे आहेत आबिटकर साहेबांची, त्यांची अनेक वेळा भेट झाली. प्रत्येकाला या विषयाचं गांभीर्य लक्षात आलं होतं आणि त्या प्रत्येकाने या जर्नीमध्ये आपल्याला मदत केलेली आहे. सर्वात महत्त्वाचा टप्पा होता आदरणीय अजितदादा पवार यांच्याकडून, कारण शेवटी अर्थ मंत्रालयाकडून हा निधी मंजूर होणं आवश्यक होतं. आणि तोही त्यांचीही भेट घेऊन त्यांनाही विनंती केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे जे कोण आपले लातूरमधले आमचे सहकारी आहेत त्या प्रत्येकाने या कामासाठी मदत केली. आणि सर्वात महत्त्वाचं आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब त्यांनी देखील याच्यामध्ये म्हणजे ज्यांना ज्यांना शक्य होतं त्या प्रत्येकाने लात कारण महाराष्ट्रातला हा जिल्हा रुग्णालय नसलेला एकमेव जिल्हाही आता सगळ्यांना पाठ झालं होतं. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं की ह्या पूर्ण लोकांनी लोकांसाठी चालवलेल्या लढ्याला एक छानसं असं यश आलेलं आहे. आणि आज म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरतूद झाली होती, पण आज आजच्या दिवशी या आपल्या तीन कोटी बत्तीस लाख हा जो निधी आहे तो वर्ग झालेला आहे. म्हणजे आता याच्या पुढची जी पूर्ण प्रक्रिया आहे, जे सोपस्कार सरकारी असतात ते आता सुरू होणार. याविषयी मी सर्वात अधिक म्हणजे मी याच्यामध्ये ज्यांचं सातत्य होतं ते आपले सिव्हिल सर्जन श्री डे डॉक्टर ढेले, त्यांनी व्यक्तिगत लक्ष त्याच्यामध्ये घातलं होतं. आणि मला असं वाटतं की माझा लातूर परिवार, ढेले सर, त्यांचे सर्व सहकारी आणि आपले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, श्री प्रकाश आबिटकर जी आरोग्यमंत्री, आदरणीय पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले, असा प्रत्येकाचा या शासकीय जेवढे अधिकारी याच्यामध्ये होते या प्रत्येकाचे मी विशेष आभार मानू इच्छिते. आणि आजच्या दिवशी ही लढाई संपलेली नाही तर एक टप्पा आपण पार केलाय. आता दुसरी अडचण आपल्याला येणार आहे आणि त्याच्यामध्ये परत आपल्या सर्वांना एकत्र यावं लागणार आहे, ते म्हणजे दोन हजार बारामध्ये आपल्याला एकशे वीस कोटी मंजूर झालेले आहेत, आज आपण दोन हजार पंचवीस मध्ये आहोत. तर त्यामुळे जे एकशे वीस कोटी कोटी त्यावेळी मंजूर झाले होते आज आपल्याला ते पुरणार नाहीयेत. आणि लातूरची लोकसंख्या ही साधारण तिपटीने वाढलेली आहे.
त्यामुळं तुम्ही, मी, आपला आप आपलं लातूर, माझा लातूर, आपण सर्वांनी मिळून पाचशे खाटाचं जिल्हा रुग्णालय लातूरला व्हावं अशी मागणी करूया. त्याच्यासाठी लागणारा निधी एकशे वीस, आता जे मंजूर झालेले ते एकशे वीस कोटी त्याच्यानी सुरू करूया, पण त्याच्याने लातूरला आवश्यक असणारं जिल्हा रुग्णालय पूर्ण होणार नाही, कारण त्याच्यामध्ये लागणारी अत्याधुनिक अशी सगळी यंत्र असतील, जे मेडिकल इक्विपमेंट्स आहेत त्याची कॉस्टही खूप वाढलेली आहे आणि बांधकामाचाही खर्च वाढलेला आहे. त्यामुळे पाचशे खाटाच्या रुग्णालयासाठीची नवीन मागणी आपण सर्वजण मिळून करूया आणि मला नक्की खात्री आहे की आदरणीय देवेंद्र भाऊ आपल्याला नाराज करणार नाहीयेत. परत एकदा सर्वांचे आभार आणि अभिनंदन व्यक्त करते. आणि लातूर जिल्हा रुग्णालय हा निवडणुकीचा मुद्दा माझ्यासाठी होता, लोकप्रतिनिधींनीही केला असता तर छान झालं असतं, पण हरकत नाही. आज लातूरकरांच्यासाठी त्यांचा हक्काचं जिल्हा रुग्णालय येत आहे, त्याबद्दल सर्वांचे मनस्वी अभिनंदन.